आपण सर्वजण नेहमी नेहमी तेच तेच नाष्टा खाऊन कंटाळतो आणि आज आपण ब्रेड आणि बेसनचा वेगळा नाष्टा बनवणार आहोत. हा नेस नाष्टा दिसायला तेवढा सुंदर तेवढाच खायला टेस्टी, चमचमीत आणि चटपटीत नाष्टा बनवणार आहोत. आणि त्यातल्या त्यात लहान मुलांना तर बघताच ते आवडीने खातील आणि तुम्हाला एकदा खाल्ले तर पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. तर चला आपण ब्रेड आणि बेसनचा चटपटीत नाष्टा बनवूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ब्रेड आणि बेसनपासून बनवणार आहोत टेस्टी चटपटीत कुरकुरीत नाष्टा. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. ब्रेड और बेसनचा नाष्टा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ब्रेड, बेसन, कांदा, टमाटर, शिमला मिरची, कोथिंबीर, हिरवी मिरची, हळद, अजवाइन, काळी मिरची पावडर, मीठ, तेल. आणि चला मग बनवायला सुरुवात करूया. आपल्याला याच्यामध्ये तीन चमचे इतकं बेसन घ्यायचं आहे. हे पहा, तीन टेबलस्पून बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर मी तीन ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. एक छोटासा कांदा कट करून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. अर्धा टमाटर कट करून घ्यायचा आहे. अर्धी शिमला मिरची कट करून घ्यायची आहे. दोन छोट्या हिरव्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. पाव चमचा हळद घालायची आहे. पाव चमचा जिरा हातावरती क्रश करून घालायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पाव चमचा काळी मिरची पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ तुम्हाला याच्यामध्ये घालायचं आहे. हे मिक्स करायचं आहे चांगलं. आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे आपल्याला बारीक कट करून घेतलेली आणि याच्यात थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. खूप असं जास्त पातळ पण नाही, खूप असं जास्त घट्ट पण नाही ठेवायचं, जेणेकरून ब्रेड आपल्याला याच्यामध्ये डिप करून बुडवून आपल्याला हे करायचं आहे. कोट झाला पाहिजे ब्रेडला, असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे बघा, असं असा गोल तयार झाला पाहिजे.
आता आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे तेल घालायचं आहे. हा नाष्टा आपला कमी तेलामध्ये तयार होणार आहे. चटपटीत आणि टेस्टी नाष्टा आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी नाही म्हणत. आता आपल्याला पॅन गरम करायला ठेवलेला आहे आपण. आता हे ब्रेड असा याच्यामध्ये हे करून घ्यायचं आहे. शिळा ब्रेड असेल तर तुम्ही ब्रेडला असं हे करून घ्या, कोट करून घ्या. ताजा ब्रेड असेल तर तुम्ही डीप करू शकता. हे पहा, नाहीतर वो शिळा असेल तर तो तुटून जाईल. आता मी डीप करू शकले असते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी असं हे केलेलं आहे. दोन्ही बाजूने करायचे, खालच्या वरच्या दोन्ही बाजूने. हे पहा, म्हणजे आपल्याला ब्रेड याच्यामध्ये टाकायला सोपं पडतो. हे पहा, असं याचं भरायचं याच्यावरती असं, कारण खालून ब्रेड उचलायचा तर तो तुटतो ब्रेड, तर तुटला नाही पाहिजे ब्रेड. हे पहा, जर साईडने असं कोट करून घ्यायचं आपल्याला असं. हे तर पॅन गरम झालेलं आपल्याला हे पॅन म्हणजे हे करायचं. हा ब्रेड आपल्याला कमी गॅसवरती दोन्ही बाजूने असा क्रंची भाजून घ्यायचा आहे. आता आपण पलटी मारून घेणार आहोत, बघणार आहोत आपलं ब्रेड खालच्या बाजूने. हां, असं उलताना घ्यायचं आहे. हे लाकडाचं हे याच्यामध्ये घुसत नाही, तर असं हे करायचं आहे. हां, असं घ्यायचं आहे आणि पलटी मारून घेणार आहोत आपण याला. वा, मस्त कलर आलेला आहे. असा खालच्या बाजूने पण असं आपल्याला चांगला असं भाजून घ्यायचं आहे, कुरकुरीत क्रंची होऊन द्यायचं आहे ब्रेड. जेव्हा आपल्याकडे ब्रेड शिल्लक राहतो शिल्लक राहतो तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही ब्रेडचा नाश्ता करून मुलांना टिफिनमध्ये दिला तरी चालेल किंवा तुम्ही नाश्ता बनवून दिला तरी चालेल, मुलं आवडीने खाते. आता आपण बघूया खालच्या बाजूने आपला ब्रेड झाला आहे का. वा, मस्त झालेला आहे. चला आपण हे काढून घेऊया प्लेटमध्ये. मस्त अशा प्रकारे आपले सारे ब्रेड भाजून घेऊया, मस्त खरपूस.
अशा प्रकारे आपला ब्रेड बेसनचा नाष्टा तयार झालेला आहे. याला तुम्ही आकार तुमच्या आवडीप्रमाणे देऊ शकता, असं त्रिकोणी करू शकता, असं चौकोनी करू शकता. मी त्रिकोणी करत आहे आणि एक चौकोनी करत आहे. तर हे पहा, असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आवाज येते का तुम्हाला? करते कुरकुरीत क्रंची आवाज येत आहे. हे पहा, ब्रेड ताजा असेल तर तुम्ही डीप करून घेऊ शकता, शिळा असेल तर मग हातावरती जसं मी लावून घेतले तसं तुम्हाला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला नाष्टा तयार आहे. बघा, अशा प्रकारे आपला ब्रेड आणि बेसनचा नाष्टा तयार झालेला आहे. हा नाष्टा दिसायला पण किती सुंदर आहे, खायला पण तेवढाच चवदार आणि टेस्टी लागणार आहे. तर तुम्ही नक्की करा, मुलांच्या टिफिनमध्ये द्या. आज आपण ब्रेड आणि बेसनचा वेगळा नाष्टा बनवला आहे. हा नाष्टा अगदी चटपटीत, कुरकुरीत आणि टेस्टी आहे. हा नाष्टा तुम्ही नक्की करून बघा. Asha's Kitchenच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.